आरोपी अटक झालेले असले तरी सगळे आरोपी अजून पूर्णपणे अटकेत नाही आहेत. त्यामुळे सगळ्या आरोपींना अटक करणे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केल्याप्रमाणे सर्व संबंधितांविरुद्ध मोका लावून विहित वेळेमध्ये आरोपपत्र दाखल करून कायदेशीर कारवाई करणे ही आमची प्रमुख मागणी आहे.
आता या मोर्चाकडे एक जातीय रंग दिला जातोय. विरोधक जे आहेत ते म्हणतात की याच्यामध्ये धार्मिक तेढ निर्माण पण होऊ शकतो.
ही जातीय तेढ निर्माण होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. या प्रकरणाकडे कुणीही जातीचा रंग देऊन पाहू नये, कारण संतोष अण्णा देशमुख यांची अमानवीय पद्धतीने हत्या करण्यात आलेली आहे आणि याच्यामध्ये जातपातीचा प्रश्न उद्भवत नाही.
बरोबर. आता तुम्ही वेगवेगळ्या जे पोलीस यंत्रणा आहेत त्यांची मागणी करताय. खरं तर आता हा तपास CID कडे आहे, CBI कडे पण दिला पाहिजे असं वाटतंय तुम्हाला?
नाही, CID कडे तपास दिल्यानंतर CIDनी जर विहित मुदतीमध्ये आरोपपत्र दाखल करणे ही त्यांची प्रथम कर्तव्य असणार आहे आणि ते त्यांनी नाही केलं तर मग आपला पुढचा प्रश्न येईल, परंतु शासनाने CID कडनं हे करून घ्यावं ही आमची प्रमुख मागणी आहे.
बरोबर. आता याच्यामध्ये जे आरोपी पकडलेले आहेत त्यांना कुठेतरी VIP treatment दिले असं वाटतंय?
याबाबत बीडच्या अपर पोलीस अधीक्षकांनी जाहीर केलेलं आहे की अशा प्रकारची कोणतीही ट्रीटमेंट दिली जात नाही. त्यामुळे तपास यंत्रणेचा एक भाग असणारी यंत्रणा जर असं सांगत असेल तर आपल्याला निश्चितच त्यावर विश्वास ठेवावा लागेल आणि हे अशा प्रकारे होताही कामा नये हेही आम्हाला प्रशासनाला दरडावून सांगायचं आहे.
आता नेमकी तुमची मागणी काय असणार आहे? काय आता आणखीन कुठल्या शहरामध्ये असाच मोर्चा निघणार आहे?
नाही, शासनाने हेच प्रशासनाला विचारायचं आहे की आरोपींना अटक करण्यासाठी एवढा विलंब का लागलेला आहे. उर्वरित आरोपींना अटक करून ती चार्जशीट जी आहे ती वैधानिक मुदतीमध्ये जर फाईल केली तर मला नाही वाटत अशा प्रकारचा जनप्रक्षोभ इतर शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये उसळण्याची वेळ येईल आणि ती शासनाने येऊ देऊ नये.
बरोबर. अनेक पक्ष आहेत ते सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झाले आहे. सगळ्यांची एकच भूमिका आहे.
निश्चितच सगळ्यांची एकच भूमिका आहे की सर्व दोषी त्वरित शोधले पाहिजेत आणि दोषींविरुद्ध कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे.